शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी आणि विविध मागण्यांसाठी स्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Prashant Dikkar यांच्या नेतृत्वात तेल्हारा तालुक्यात रेकॉर्ड ब्रेक आसूड मोर्चा काढण्यात आला. यात हजारो शेतकरी आणि शेतमजूर सहभागी झाले होते. यावेळी सरकारला निवडणूक आश्वासनांची आठवण करून देण्यात आली. आश्वासन पाळलं नाही तर शेतकऱ्यांच्या उद्रेकाला सामोरं जावं लागेल, असा इशाराही डिक्कर यांनी दिला. मोर्चाची सुरुवात सकाळी 11 वाजता टावर चौकातून बैलगाड्यांसह झाली. हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत हा मोर्चा तहसील कार्यालयापर्यंत पोहोचला. तेथे मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. स्वराज्य पक्षाच्या नेत्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. गजानन पाटील बंगाळे, ऋषीपाल महाराज, अरविंद तिवाने आणि उज्ज्वल पाटील चोपडे यांनी बोलताना शेतकऱ्यांच्या समस्या आणि सरकारच्या उपेक्षेचं वर्णन केलं. मुख्य सभेत बोलताना Prashant Dikkar यांनी सरकारचा खरपूस समाचार घेतला. सरकारनं निवडणुकीत दिलेली कर्जमाफीची आश्वासनं अंमलात आणली नाही, म्हणून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. आश्वासनं पाळली नाही तर शेतकऱ्यांचा उद्रेक रोखणं शक्य होणार नाही, असं डिक्कर यांनी स्पष्टपणे सांगितलं. मोर्चात शेतकरी आणि शेतमजुरांच्या विविध प्रश्नांवर भर देण्यात आला. संपूर्ण जिल्हा ओला दुष्काळाच्या छायेखाली असल्यानं कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांचं पॅकेज जाहीर करावं, अशी मागणी करण्यात आली. तसंच शेतमजुरांसाठी स्वतंत्र शेतमजूर कल्याण महामंडळ स्थापन करण्यात यावं, विमा कंपन्यांनी दिरंगाई न करता पीक विम्याची रक्कम तात्काळ वितरित करावी, ही प्रमुख मागणी होती. या सर्व मागण्यांचं निवेदन तहसीलदार समाधान सोनवणे यांच्याकडे देण्यात आलं. तहसीलदार यांनी निवेदन स्वीकारून शेतकऱ्यांच्या मागण्यांचं निवेदन तात्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवलं जाईल, असं आश्वासन दिलं.
अक्षरशः महाराष्ट्रातला शेतकरी संपूर्ण ओला दुष्काळाच्या छायेमध्ये आला आहे. दररोज शेतकऱ्याच्या आत्महत्या होत्या, हजारो शेतकऱ्यांनी आजपर्यंत आत्महत्या केलेल्या आहेत. आणि म्हणून या राज्य जे सरकारनं निवडणुकीच्या पूर्वी या आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आश्वासित केलं होतं की सत्तेमध्ये आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केलो. सरकार येऊन किती वर्ष झाले, अजूनही शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. आणि म्हणून आसूड मोर्चाच्या माध्यमातून या सरकारला आमची एकच विनंती आहे की या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ केलं पाहिजे, संपूर्ण राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, केळी पिकाचा हमीभावामध्ये समावेश केला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूनं या महाराष्ट्रातल्या शेतमजुरांसाठी स्वतंत्र शेतमजूरसुद्धा कल्याण महामंडळ स्थापन केलं पाहिजे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी किमान 50,000 रुपयाचं पॅकेज या सरकारनं जाहीर केलं पाहिजे. जर का सरकार अजूनही भानावर नसेल आणि आता जर या कर्जापायी आमचा एखादा शेतकऱ्यानं जर आत्महत्या केली, शेतकरी दगावला, तर या मंत्र्यांना ज्या ज्या ठिकाणी दिसतील त्या त्या ठिकाणी Prashant Dikkar आणि आमचे सर्व राज्यातले स्वराज्य पक्षाचे पदाधिकारी यांना बदलून काढल्याशिवाय राहणार नाही. या पद्धतीचा इशारा आम्ही या सरकारला देतो आहे.